नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नजर आमची, बातमी तुमची. आमच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करत असाल तर तो सिद्ध करून दाखवा, मात्र जनतेची दिशाभूल करू नका. आमदार गणेश नाईक. ऐरोली सेक्टर 2 येथे माजी नगरसेविका शशिकला सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली हळदी कुंकू समारंभ व ज्येष्ठ माजी नगरसेवक आनंद सुतार यांच्या प्रयत्नाने प्रभागात CCTV कॅमेरे व 10वी 12वी विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन पुस्तिकेचे प्रकाशन सोहळा आमदार गणेश नाईक यांच्या हस्ते पार पडला. यावेळी विशेष अतिथी म्हणून कल्पना संजीव नाईक, कल्याणी संदीप नाईक, वैष्णवी वैभव नाईक, काजल सागर नाईक उपस्थित होते. याप्रसंगी महिलांसाठी विविध स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये बाजी मारणाऱ्या महिलांना माजी नगरसेविका शशिकला सुतार यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आली. गेल्या 10 महिन्यापासून करोनामुळे घरात बसून असणाऱ्या महिलांनी कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. भ्रष्टाचार कोण करत असेल तर तो दाखवा. आमच्या कोणत्याही नगरसेवक कार्यकर्त्यांवर कारवाई करा, त्यांची नावं घ्या, कोणत्याही प्रकारे चौकशी करा. आमचे धंदे वाईट नाहीत, आम्ही नालायक लोकांबरोबर कधीच राहत नाही, असे याप्रसंगी आमदार गणेश नाईक यांनी सांगितले.
आज वॉर्ड क्रमांक 10मध्ये श्री आनंद सुतार आणि श्रीमती शशिकला सुतार दोघे नगरसेवक आहेत. या लोकांनी आज हळदी कुंकू समारंभ या ठिकाणी आपल्या भगिनींच्या कुंकवाला बळ देण्याकरता, त्यांना सदिच्छा देण्याकरता सगळे गॅदर केलेले आहे, म्हणजे एकत्र केलेले आहे. आणि त्याच वातावरणामध्ये त्यांनी CCTV कॅमेराचं या 45 कॅमेरे या दोन विभागामध्ये लावले जाणार आहेत. 10वी नंतर आणि 12वी नंतर काय हे विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो, पालकांना प्रश्न पडतो. त्याच्याकरता एक पुस्तिका त्या ठिकाणी निर्माण केली, त्याचं प्रकाशन आता माझ्या हस्ते झालं, CCTV कॅमेऱ्याचं प्रकाशन झालं. ज्या पद्धतीनं माझ्या राजकीय जीवनामध्ये मी 90 साली आमदार झालो तेव्हापासून आनंद सुतार माझ्याबरोबर आहे, तर आता 2021 उजाडलं आहे आणि भविष्यकालामध्ये आनंद सुताराने भावूक होऊन असं बोलला की दादा जोपर्यंत आहेत तोपर्यंत मी राजकारण करीत राहीन. तर आनंद सुतारला म्हणतो मी फिजिकली फिट आहे, मेंटली फिट आहे, सोशली फिट आहे, पॉलिटिकली पण फिट आहे, की नवी मुंबईच्या जनतेचं प्रेम आहे, हे आमची शक्ती आहे. कोणाकडे मसल पॉवर असेल, कोणाकडे चेअर पॉवर असेल, कोणाकडे तुमची मनी पॉवर असेल, पण ह्या पॉवरच्या पेक्षा आमच्यावर लोकांनी दिलेलं प्रेम, त्याच्यातून नैतिकतेने आम्ही केलेलं काम, ही मॉरल पॉवर, ही सुपर पॉवर आहे असं माझं मत आहे. मी कटाक्षानं कुठल्या पक्षाचं नाव, कुठल्या व्यक्तीचं नाव घ्यायचं टाळलं, याचा अर्थ आम्हाला काय कोणावर आरोप करता येणार नाही असं आम्ही आरोप करू शकतो, परंतु तो नलावरचा भांडणासारखं वादविवाद निर्माण करण्याची माझी इच्छा नाही. आम्ही आमच्या का म्हणजे आम्ही भ्रष्टाचार केले, भ्रष्टाचारी भ्रष्टाचार दाखवा ऐकू तुम्ही आमच्या कुठल्या कार्यकर्त्यावर, नगरसेवकावर, तुम्ही कोणावर नेम the person, नाव घ्या, त्यांनी केलेला भ्रष्टाचार आणि त्या पद्धतीनं तुम्ही कारवाई करा, थांबू नका. म्हणजे उद्याला महानगरपालिका स्तर, उद्याला ठिकाणी वॉर्ड अधिकारी, उपायुक्त, आयुक्त, तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, म्हणजे महसूल आयुक्त, ज्या ज्या ED, त्याच्यानंतर IT, income tax department आणि NCB narcotics control bureau, या कुठल्या कुठल्या म्हणजे आमच्या लोकांचे काय धंदे वाईट आहेत सगळे अक्षय एक्सपोज करा. आणि माझं स्पष्ट मत आहे, अशा नालायक लोकांच्या बरोबर आम्ही कधीच नाही. मी ज्याला फॉर्म भरला एक 2019ला, माझ्यावर असलेल्या गुन्ह्याचं कॉलम 000 आहे.
मग आता प्रश्न असा आहे, मग आता एखादा एखादा नाव बदनाम करायचं झाला तर काही लावू शकतो ना, कोणालाही चोर ठरू शकतो. खोटे नाटे आरोप करून जनता फसणारी नाही. जनता म्हणजे मी डायलॉग बोललो होतो की ये पब्लिक है सब कुछ जानते, तर लगेच गणेश नाईकनी पिक्चरच्या स्टाईलमध्ये डायलॉग बोलला, हे पब्लिक है सब जानते. ही एक प्रश्न अशी की जनता खरोखर सगळं ओळखून आहे. आणि म्हणून या भविष्यकाळच्या कालखंडामध्ये राजकारण तंदुरुस्त होणार. देशाचं राजकारण तंदुरुस्त आहेच, महापालिकेचं तंदुरुस्त होईल आणि येत्या कालखंडामध्ये जेव्हा केव्हा पुन्हा निवडणुका येतील त्याला राज्याचं राजकारणसुद्धा भारतीय जनता पक्षाचं तंदुरुस्त असेल, हा माझा विश्वास आहे. बोललो मागे 20 वर्षापूर्वी 20 वर्ष वाढणार नाही बोललो होतो ना, आता 15 वर्ष तर मी नंतर परत चूक दुरुस्त केली, पुन्हा 15 वर्ष नाही 20 वर्ष पाणीपट्टी आणि घरपट्टी वाढणार नाही, तरीसुद्धा नवी मुंबई महापालिका राज्यात 1 नंबर राहील आणि देशात 3 नंबर आहे, ती तिला परत 1 नंबर परत नेण्याचा सगळा आमचा इरादा राहील आणि तो पुरा करू. फार पूर्वीपासून तयार करून ठेवलेली आहे. आता फक्त मी पूर्वी काय झालं, आता मी तर खरं म्हणजे त्या राजकारणात जाऊ इच्छित नाही. मी पालकमंत्री होतो, पण आम्हाला म्हणजे शक्ती मिळण्याच्या ऐवजी आमचे पायच ओढण्याचं काम सगळ्या मागच्या कालखंडात झालेलं आहे. परमेश्वर त्यांचं भलं करो.
गेली 27 वर्ष जवळजवळ मी माझा प्रभाग माझा परिवार म्हणून हळदी कुंकू समारंभ प्रत्येक वर्षी करतो. प्रत्येक वर्षी महिलांची संख्या अधिकाधिकच वाढत गेलेली आहे आणि मागच्या पंचवार्षिकमध्ये शशिकला सुतार नगरसेविका झाल्यानंतर त्याच्यामध्ये अधिक भर पडली आणि महिलांची संख्या आणखी वाढली. आता यावर्षी म्हणजे निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि त्या निवडणुकाच्या अनुषंगाने तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघता का हळदी कुंकू समारंभ सुरूच आहे, तसा विषय होऊ शकतो. परंतु यावर्षी आम्ही असं ठरवलं की ह्या प्रभागाला आपण थोडे CCTV कॅमेरे लावून महिलांना आणि ज्या घटना घडत आहेत, सोनचाकली चोरी करणे, गाड्या चोरी करणे, घरात घुसून चोरी करणे, या चोरीला कुठे आळा बसावा म्हणून आम्ही CC कॅमेरे लावण्याचा प्रयोग सुरू केलेला आहे आणि त्याचा उद्यापासून आज दादाचा शुभारंभ झाला आहे. उद्यापासून कॅमेरे लावतील, म्हणजे एक 7-8 दिवसामध्ये सगळे रस्त्यावर गल्ल्यामध्ये कॅमेरे लागतील. आणि गेली 1996 पासून मी 10वीची SSC सराव परीक्षा घेतो आहे. नाईक सभाच्या माध्यमातून गेली 2020पर्यंत आम्ही SSC सराव परीक्षा मराठी, हिंदी, इंग्रजी माध्यमातून घेतल्या. यावर्षी लॉकडाऊनमुळे परीक्षा होऊ शकली नाही, म्हणून यावर्षी मी असं ठरवलं की आता विद्यार्थ्यांना 10वी 12वीच्या नंतर काय असं करिअर गार्डन म्हणून शिक्षण हे नावाचं पुस्तक, ज्याचे लेखक विठ्ठल पवार म्हणून आहेत, त्यांची पुस्तिका मी आज विद्यार्थ्यांना आणि पालकांना दादांच्या हस्ते प्रकाशन केलेलं आहे. ती पुस्तिका उद्यापासून वाटप होणार आहे. विद्यार्थ्यांनी काय करावं, पालकांनी काय करावं, महिलांनी काय करावं, लहान बालकांनी काय करावं, ज्येष्ठांनी काय करावं, या सगळ्या गोष्टींचं आम्ही एक परिवार म्हणून, एक कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही ती जबाबदारी घेतो आणि ती पार पाडतो. त्यामुळे महिलांचा, पुरुषांचा, नागरिकांचा विश्वास जो आमच्यावर आहे ते येत्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा बघायला मिळेल की ह्या प्रभाग 10मध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचाच आणि कमल हा उमेदवार निवडून येईल. त्याबद्दल आता कोणालाही शंका राहिली नाही असं मला वाटतं. नाही, हे आम्ही मगाशी सांगितलं का हे प्रत्येक वर्षी हे संख्या वाढत चाललेली आहे. महिला परिवार आहे ना, हे आम्ही प्रभाग म्हणून किंवा राजकारण म्हणून काम करत, आम्ही परिवार म्हणून काम करतो आणि परिवाराचा सदस्य हा कोणी लहान नसतो, मोठा नसतो, कुठली जातपात नसते. मी सर्वांच्या सुखदुःखात असतो. कोरोना कालावधीमध्ये जे काम आम्ही केलेलं आहे ना, ते खरं म्हणजे आता आम्ही भाषणात सांगितलं नाही, कारण का जे सगळ्याच गोष्टी सांगायच्या नसतात, जे कोणाला मदत केली ते सांगायची नसतं. परंतु मी नेहमी म्हणत असतो, जे मी बोलतो ते करतो आणि करतो तेच बोलतो. म्हणून हा आज जर तुम्ही जर एवढ्या संख्या महिला संख्या बघितल्यात, त्या महिलांचा आमच्यावर असलेला विश्वास आणि परिवारावर असलेला विश्वास यामुळे या मोठ्या संख्येने जमल्या असं मला वाटतं.
आता मी प्रभाग क्रमांक 10मध्ये जेव्हा नगरसेविकाला उभी राहिलेली तेव्हा मी लोकांना सर्वांना वचन दिलेलं की आम्ही तुमची कामं करू. तेच वचन पुढे घेऊन मी फक्त नगरसेविका म्हणून नाही गेली त्यांच्यासमोर, मी एक त्यांचे विचार, त्यांची जी कामं होती त्यासाठी मी एक त्यांची सेविका म्हणून त्यांच्यासमोर गेली. मला त्यांची माझ्या मनामधून नगरसेविकाचा प्रश्न होता, मी सेविका म्हणून त्यांना जे शब्द दिले तोच माझ्या मनावर होता का मी त्यांना शब्द दिले तो मला पुरा करायचा. त्यासाठी मी सभागृहात आवाज उठवला, आयुक्तांशी बोलायचो, महापौरांशी, तसेच आमचे मार्गदर्शक सुद्धा साहेब त्यांच्या माध्यमातून मी जनतेची कामं आहेत ते सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. महिलांची सुरक्षा आमच्या वार्डामध्ये पहिल्यापासूनच आहे, पण तरी पण आम्ही लोकांना कोणाला वाटायला नको का म्हणून तर एक कॅमेऱ्याचं CCTV हे केलं आम्ही कॅमेऱ्यांचे, का महिलांची सुरक्षा. आता वातावरण हे करोनाच्या एक वर्षामध्ये ते जरा बेकारी वाढलेली आहे, त्यामुळे आम्ही कॅमेऱ्यांचं हे वार्डामध्ये चालू करणार आहे.
खूपच छान वाटलं, त्यांनी आम्हाला इथे बोलावलं, दोन्ही दाम्पत्यांनी आम्हाला इथे बोलावलं, खूप छान वाटलं. आज त्यांनी दाखवून दिलं की आम्ही नाईक साहेबांवर म्हणजेच दादांवर आमचं किती प्रेम आहे आणि आम्ही नेहमी त्यांच्यासोबत आहोत, त्यांच्याबरोबर आहोत. हे नेहमीच आम्हाला नवी मुंबईच्या संपूर्ण जनतेने दाखवलेलं आहे. पण इथली उपस्थिती पाहून खूप छान वाटलं. नाही नाही, असा काही नाही आहे सध्या तरी, अजून असा काही विचार नाही आहे. लोकांचं प्रेम आहे ज्यामुळे आम्ही येतो आणि येत राहू.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबा.